शेतीच्या कारणावरून वानडगाव येथे कुऱ्हाडीने बेदम मारहाण, मारहाणीची घटना मोबाईलमध्ये कैद, मारहाण करणाऱ्यावर गुन्हा दाखल. जालना तालुक्यातील वानडगाव येथे दिनांक 13 मे 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास शेतीच्या कारणावरून राजेंद्र उर्फ विठ्ठल विनायक नागवे यांना कुऱ्हाडीने बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी बुधवार दिनांक 14 मे 2024 रोजी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज बुधवार दिनांक 15 मे 2024 रोजी दुपारी 4 वाजता पोलीस सूत्रांनी दिली आहे. यातील जखमीवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी राजेंद्र उर्फ विठ्ठल विनायक नागवे, राहणार वानडगाव, तालुका जिल्हा जालना यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं की ते त्यांच्या वानडगाव शिवारातील शेतात गट क्रमांक 74मध्ये पाहणी करण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांची मुलगी देखील सोबतच होती. त्यावेळी त्यांच्या शेतामध्ये तुकाराम आसाराम शिंदे, अविनाश तुकाराम शिंदे, अनिकेत तुकाराम शिंदे, अंबादास लक्ष्मण शेळके, रंजना अंबादास शेळके सर्व राहणार वानडगाव, तालुका जिल्हा जालना व रामेश्वर कुहिरे हे लाठ्या काठ्या घेऊन शेतात आले होते. सदरील शेतजमीन आमची आहे, यामध्ये तू कसा काय आला असं म्हणून तुकाराम शिंदे याने त्यांच्याजवळील काठी फिर्यादीच्या पाठीवर मारली. त्यानंतर त्यांच्या मुलाने देखील कुऱ्हाडीने डोक्यात घाव घातला. त्यामुळे त्यांचा भाऊ रामा विनायक नागवे हे सोडविण्यासाठी आले असता अनिकेत शिंदे याने त्यांना धरून खाली पाडलं व चापटबुक्क्याने मारहाण केली. त्यानंतर अंबादास शेळके व रंजना शेळके यांनी देखील लाठ्या काठ्याने मारहाण केली व जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी मारहाण करणाऱ्यावर तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेतील जखमीवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
बापू! बापू!